नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
डोंगरकडा येथे श्री स्वयंभू जटाशंकर देवस्थान येथे श्रावण महिन्यात चौथ्या सोमवारी याही दिवशी भाविक भक्तांची दर्शनासाठी गर्दी आढळून आली. दर्शन घेण्यासाठी सर्व जिल्ह्यातून नव्हे तर महाराष्ट्रातून सुद्धा भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहतात व येणाऱ्या भाविक भक्तांसाठी मंदिरामध्ये साबुदाणा खिचडी व केळीचे वाटप करण्यात येते. तसेच देवस्थान कमिटीच्या वतीने येणाऱ्या भाविक भक्तांसाठी फार उत्साहाने सोय केल्या जाते.
पाराजी कदम कोंडे कोंडा.
आपण इथं कधीपासून येत असता?
आमच्या बापदाद्यापासून येतो आम्ही इथं, लय दिवसापासून येतो.
आपण दरवर्षी येत असता?
दरवर्षी येतो.
तर आपण या मूर्तीच्या बारेमध्ये काय सांगू इच्छिता?
नाही, भाव फुल आता आहे मूर्ती कोणाला कुठे बी मात्र माणसाचा भाव आहे ना इथं.
अजून काय माहिती?
माहिती काही नाही, थोडं काही म्हणता येत नाही.
राव पवार, राहणार रेडगाव, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
आपण इथं किती वर्षापासून येत असता?
20-22 वर्षापासून सतत आम्ही दरवर्षी श्रावण मास निमित्ताने जटाशंकर चरणी दर्शन घ्यायला आम्ही दरवर्षी या ठिकाणी येत असतो.
आपल्याला काय वाटते इथं आल्यावर?
समाधान वाटतंय, सुख शांती चैतात्म्याचा एक अनुभव या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला येतोय, मनाला शांती येते. जटाशंकराचरणी लीन होऊन मनोभावे देवाचं दर्शन घेतल्यानं मनाला शांती, आत्म्याला शांती वाटते. देवाचं स्वयंभू मूर्ती आहे. अखंड भारतामध्ये दोनच अशा स्वयंभू मूर्ती आहेत प्रकट झालेल्या. त्याच्यामध्ये आमची डोंगरखडा जटाशंकर ही एक मूर्ती आहे, स्वतः प्रकट झालेली. प्राचीन काळापासून म्हणजे मंदिर कधी निर्माण झालं याचा काय अंत नाही झाला. बऱ्याच हजारो वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे आणि याची आख्यायिका संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्र शासनानं देवस्थानाला महाराष्ट्र शासनाच्या डायरीमध्ये देवस्थानाचा दर्जा दिलेला आहे आणि शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी निधी सुद्धा भरपूर देण्यात येत आहे.